नमस्कार मित्रांनो मित्रा आपला मित्र उदय लाड़ आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत खूप खुँ, खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट के एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काही घडणार की ज्याच्यामुळे आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि हा जो बदल एक जून नंतर होणार आहे त्याच्यामध्ये मग आपल्याला सोयाबीनचा दर वाढताना दिसणार की घटताना दिसणार जर या महत्वाच्या प्रश्नाचे चाप आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आवडला तर लाईक करा इतर पुस्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणार पद्धती आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार व्हाव सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव पण असं काय घडणार आता एक जून नंतर की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथे शेवटपर्यंत पाहायला पाहिजे जर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर शंभर टक्के आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपण मिळून जाईल शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा दर दहा ते साडेदहा डॉलर डॉलर प्रतिउशीच्या दरम्यान आहे परंतु अमेरिकेमध्ये सोयाबीन पेरणी घटण्याच्या शक्यतेमुळे आपल्याला मे महिन्याच्या एंडिंगला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात सुधारणा होताना दिसू शकते जर याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर पेरणी घटल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढताना दिसला तर शंभर टक्के परिणाम होऊन देशांतर्गत बाजारामध्ये एक जून पासून सोयाबीनचा बाजार भाव वाढताना दिसेल दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जर बघितलं तर सातत्याना चा मागच्या चार ते पाच वर्षामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चारशे ते पाचशे रुपये प्रति क्विंटल प्रति हंगाम कमी होताना दिसतो त्याच्यामुळे देशातील सामान्य कास्तकार बांधव सुद्धा सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी कमी करण्याच्या तयारीत याची त्यामुळे सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसू शकतो ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपण सोयाबीनची पेरणी ही घटताना बघणार आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेची पेरणी घटणार नाफेडची सोयाबीन विक्री जी सध्या सुरू आहे ती विक्री सुद्धा आपल्याला या ठिकाणी जून महिन्याच्या एक तारखेपासून घटताना दिसणार किंवा संपुष्टात येताना दिसणार मग या एकंदर परिस्थितीचा विचार केला तर जून महिन्याच्या एक तारखेनंतर सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या दराला आधार देणार ह्याच्यामुळे सोयाबीनचा बाजार एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सुधारणा याच्यामुळे सोयाबीनची भाव पातळी हे आपल्या एक्केचाळीसशे ते चौरेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान ही येताना दिसणार कधी तर एक जून नंतर आता प्रश्न हा पडतो की विक्री कधी करायची तर माझं एकच म्हणणं आहे की सोयाबीनच्या दरात ह्या ठिकाणी दोन एक शेतकरी आली भाव त्रेचाळीस चौवेचाळीस पर्यंत आली तिथं सोयाबीनची विक्री करा फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा या ठिकाणी मिळू शकतो भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आपण आवडलाय लाईक करा इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ला ऑल करा याच्या मिळणार आपणास मिळत राहतो आता सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बँडच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार